शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी गौप्यस्फोट केला होता. रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपामुळे शिवसेना फुटली असं ते म्हणाले होते आणि आता त्याला जोरदार प्रत्युत्तर ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी दिलं आहे.
या महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी सरकारने छत्रपतींच्या नावावर सुद्धा भ्रष्टाचार जो सुरू केलेला आहे त्याचा फटका आमच्या हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणजे आमच्या दैवताला सहन करावा लागतो. मी या महाराष्ट्रातल्या म-, सध्याच्या सरकारचा धिक्कार करतो आणि शिवरायांचा हा अवमान सातत्याने तुम्ही जो करताय ते महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही हे निश्चय सांगतोय.
भरत गोगावले यांनी वक्तव्य केलेले आहे की रश्मी ठाकरे राजकारणामध्ये पक्षामध्ये हस्तक्षेप करतात, त्याच्यामुळे पक्ष फुटला, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. काय सांगाल?
बघा, भग-, भरत गोगावले सारख्या एका गद्दार गद्दार औलादीच्या माणसाला आम्ही फार किंमत देत नाहीये. ज्या गोगावलेंना महाडच्या नाक्यावरून एवढं मोठं प-, मान सन्मान ज्या शिवसेनेने प्राप्त करून दिला त्या शिवसेनेची आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंची आणि त्याचबरोबर माननीय रेश्मी वहिनींची बदनामी करण्याचं काम हे असे उपटसूम भरत गोगावले करतायत. स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्यानंतर आज मातोश्रीवरची आमची मा म्हणून आम्ही रश्मी वहिनींकडे पाहतो. आज रश्मी वहिनींचं स्थान आमच्या हृदयामध्ये माते समान आहे. त्यांच्यावर आरोप करण्याचं धाडस ज्या भरत गोगावलेने केलेलं आहे त्यांची जीभ हासडली.